आई हे असे बुडकं सोडू नका की,
पण तू धर ना पण.
एकट्याला काम होत नाही म्हणा ना तुम्हाला.
नाही नाही या
हे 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 असं बरोबर पाहिजे,
हरणे.
त्याच्या तीन तीन मुठी
डबल डबल.
हा वरी उचल, वरी उचल, वरी.
करा, तीन तीन
हा
एका जागेवर बांधू नका, तीन मुठी करा त्याच्या मध्ये. हळू झाडू आहे बरोबर, पण तीन फड्यासारख्या तीन बा हे करा ना.
हे झाडू बरोबर आहे ना, फड्यासारखं होय.
अहो लय हिंडवलं हे ना या झाडूला. चला इकडं चला तिकडं.
हा
गावाकडे गेल्यावर घंटाभर दादा हिंडलो आम्ही,
आ ते आपल्या रानात लय मोठं येत असतं ना हे.
पण यंदा होतं का कुठं? यंदा पावसाने कुठं उबगूनच हे होऊ दिलं नाही.
होते नाही होतं एक दोन ठिकाणी रानात.
हे लय नसतं हे.
ये कशाला
मग आणले का तुम्ही एक तरी झाड? मग तेच म्हणलं, तिकडून आणलं का एक तरी झाड तुम्ही?
हम्म, कशाला आणा तिकडे इकडे.
आम्ही सगळीच आम्ही इकडून मधल्या वाट्याने चिंचूनच्या वाट्याने धड तिकडं खाली, तिथून वडवून इकडून वडवून इकडून इकडं
हो
लय फिरलं पण नाही गवसलं.
हो ना हो ना.
सापडलंच नाही आम्हाला.
हे आता मका आणा गेलतो तेव्हा गवसलं ह्या इथं.
फड्यासारखं बांधा पाहिजे याला, इथं एक इथं एक.
हां फड्यासारखी
ते आता तू काम करते, मी तर दुसरा तोडतो. जमत्या इथे गाठ घालायची, इथे घालायची.
मी काय झाडूवाले दिसाले का काय तुम्हाला?
अरे असं काय लगे झाडूवाले माणूसच आहेत किती बी.
हाडो त्या
हा हा
हाव झाडूवाले माणसं
हा काय करायचे?
मारतोय ना. राहू द्या,
नाही नाही मारताय, जाऊ नका तिकडं पलीकड.
काय होत नाही, राहू द्या तिकडे.
जावई आलेत काय? जावई
हम्म.
कुठे जाऊ
वाटाणे यायला लागला,
वाटाणे यायला लागले तर कुठे आहेत म्हणून इथं दिसायला लागले तुम्हाला.
वाटा नाही का
वाटाणा आला.
मला बी द्या एक जावई.
बेल्ट आहे ते खरंच.
त्यातलं घेऊन
कुठे ते सोडून द्या की. एक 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 दोन भाग करायचा त्याच्यामध्ये असं चांगलं बराबर हे करून
तिकडे एक बांधीन म्हणलं तर तू इथंच आहे त्यावर पाय तर करतीस बघ. हाव त्यातलं तोड ना.
हम्म, तसं वड
<laughs> ऐका तर ना, ऐकानात गेले तर मग काय करावं?
हम्म
गपचूप बसायचं, चाड्या लावायची काय गरज आहे?
अरे दोन ते नवा ते दुमतं कर ना.
हं?
नाही बरं आहे ती बारकं
केला की बाबा.
काय करावं त्याला.
पुन्हा बांधून द्या, पुन्हा काम चालू झाल्या पुन्हा बनायचं नाही.
हम्म, बनत नाही.
आता टाकतो दोन तीन करून पाटा पडो तर माया मागं ताण नाही पुन्हा.
हो चालतंय चालतंय. ते काय काय लगेच ती नाही काडी जिरत नाही लवकर, काड्या मोडत नाहीत लवकर या.
हम्म तेवढ्या झाले की बेस्ट पैकी होतं ना काम.
दोघे कोण दोघे जणांना झाडे लागले की पुन्हा भरभर भरभर वाढता येते.
हो ना हो ना.
बरोबर बरोबर वाढायचं. अरे ह्याला काय करावं,
हम्म,
इथून तोडू का?
थोडा
हम्म.
हाताला लागत बसन.
हो ना हो ना. आधी कोण थोडा ना
नाही नाही लय लांब होईल.
मग तिथं लेवल करा ना त्याची.
लेवल काढायची त्याची बरोबर
नाही नाही हे असं जरा व्यवस्थित तोडतो ना,
हम्म.
लेवल काढायची लेवल.
हो ना हो ना.
लेवरच काढतो ना.
का ठेसलं रात्री बरोबर काय?
हो पोराला झोपच आहे ना.
लय कॅम्पकडे झाली ना.
हो ना हो ना. ते अगोदर उकरावं लागते, काडी खडे काढावं लागते सगळं.
इथून हाणू का इथून हाणू का इथून हाणू अय इथून हाणू का?
उकरलं, खडे काढले, सगळं झालं, पाणी टाकलं, पुन्हा दबलं की अजून खडे टेम काढले. हा बघा तुमच्या विचाराने.
ओके. हे जर हाताला लाग
हो ना हो ना.
मस्त पैकी झाडू झाले. पटा पडूस तर बघायचं काम नाही उगा.
हो ना, हो ना.
हा ते राहो किती बी.
हो, किती बी
हम्म. चकचकीत दिसलं पाहिजे, चकचकीत. कुठं गवसलं काय माहिती हिला.
मी ध्यानच होतं माझ्या इथं तिकडं आसन म्हणून म्हणून
कुठे ते लक्ष ठेव, लक्ष ठेवावं लागतं ते.
त्याच्यानेच माग राहिली होती ती. बसर बसर गाडीत बसर.
आणि तुम्ही म्हणा की मी लय हुडकू लागलो या.
कुठं आता गाडीवर गाय गेल्यावर किती बी नजरी पडतील की.
हा
नाही,
हम्म.
नाही ना,
पहिल्या वर्षी नव्हतं हे, आपल्या माणसाने इकडं आणलं हे बी गावाकडून, इथं कुठं दिसलं नाही.
ते झालं.
कुठं बी असते म्हणे,
कुठं असतंय ते रे, लक्ष केल्यावर त्याच्यात चलत चलत लक्ष असतं ते काय काय मुद्दाम तो हुडकीत जाते माणूस थोडंच.
कुठं बी असते. थोडं हुडकायला हुडकून गवसते थोडं.
हुडकून नसतं गवसत ते अचानकच.
सभागती आलं लय भारी झाला की तो येतो नाद करते काय झालं.
हम्म, ते लय भारी झाला. हो
पण लेवल बराबर करा त्याची.
आता हिथे एक बांधतो, हिथे एक बांधतो, तुला होतंय फाड्यासारखं.
हो हो.
हम्म हिथे एक आणि हिथे एक गचका घेतो ना.
हम्म. हो.
दोन मिनिटात झाडून झालं पाहिजे इकडे तिकडे.
हम्म.
नाही तिला इतकं वळती मागा
झालं का बघा हे?
हा Okay okay okay.
जमलं का आता दादा?
हो, जरा पकडा
खीच मेरी फोटो.
त्याच्या बुडक्याला बांधावा आणि
हम्म
ह्याच्या बुड्याला बांधा
हो, म्हणजे ते
त्या बुडाला बांधायची
बांधावं आणि इथून तोडा पुन्हा
हा चोपून
हे धर उपलं धर लवकर इकडं
हे
चांगल्या निबर दोरीनं बांधावा ती अगोदर,
आण नाही.
असं करायला लागतंय. हा
नाही नाही तसं नसते, धर असं
आणि पुन्हा
हा
पुन्हा
धर काढ पिळा.
हम्म हा आणि म्हणलं की तुम्ही तिकडे जाईन मी इकडे जाईन.
बारक्या दोरीनं बांधा.
हा धरा.
थांब नाही आता लगे गुंडाळा होईल.
त्याची दोरी वळा ना ती.
नाही दोरी नाही वळायची. हाय येत पदर भारी.
कोण पडलं
हा ती एक दोरी होती की तुला?
हाय पदर किरकोळ आहे ती.
आहे की मग मी कुठं नाही म्हणले, तुम्ही ह्याला धरा म्हणलात म्हणून मी धरलो.
आधी दोरी दोरी बांधा ना.
हा धर एक ठीक आहे. काय झालं ह्याला आता एक वेळा काढणं सोडते एकदा एकदा सोड ना आता वडा. हा आता
हम्म.
ही पुन्हा माह्यात मागं ताण आहे माहिती आहे.
हो ना, हो ना.
काय म्हण माया मागं ताण आणि माया मागं ताण आहे दादा. एकदा सध्या झाडू बांधून दिला नाही ना ह्यांनी मला. बांधायलीत कशी बघा, हे अर्ध चिपाट सोडून अशी इकडची.
हे जरा कमी करू का दोन ह्यानं बांध
हा ते बराबर बांधा आधी, इकडं बांधा पुन्हा हे दबत असतं या.
असं करायचं का?
हा इथं बांधायचं आधी, पुन्हा मग ते दबत आहे.
गळ्यात बांधायचं तिथं त्या हाताकडे
इथं
हा हा आहे.
खालून,
हा हो तिथं बांधायचं आधी, पुन्हा मग तिकडं
इथंच की
त्याच्या खालून बांधा जरा खालून,
चोपत आहे.
इथं इथं का
अहो इकडं म्हणते.
इकडे बुडाकडे बुडाकडे आणि तिकडे, हा तिकडे पुढं नाही,
इथं ना.
हो तिथं कमरात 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 बांधा.
हा तिथं बांधायचं आणि तिथं बांधायचं चांगलं. रगेल रगेल दोरीनं फासा घ्या आणि पुन्हा ते दोरीनं बांधा.
अहो ही लय रगील आहे,
नाही रगेल,
नाही ना दादा, बघा ना एकदा हातात घेऊन.
हिला टायगर म्हणते हिला बी,
रगेल हाय ती. हो ना, पण ती आणि त्याच्या काड्या चोपात्यात मोठ्या दोरीनं, आणि ती गाठ इकडे ठेवायची आणि पुन्हा ही बांधायची ही दोरी.
टायगर म्हणते हिला बी.
हो ना, काय
जरा लयच पांघरलेलं आहे रे.
धरू लागू का तुम्हाला मी?
हे बैल
धरू लागू का? हा हं हं धरा.
हर पाकडी वर उचल.
हा
असं नाही तेवढ्या मोठ्या दोरींना काय
एवढा दूर <laughs> एवढा मोठ्या दुरी नका दादा.
ते
आव लय पॅक ये
अहो हे लय पॅक होते.
हा बांधला, हा जमला आता. आणि तसं बांधा.
दोरी का काय
वडा.
नाही नाही, एवढी दोरी ही बांधून पुन्हा सोडून घ्यावं लागते
हा बस आता बघा.
एवढे
आणि तिनं बांधावं लागतं पुन्हा.
टायगर ये
नाही ना,
हो आहे ना.
बरे धर ना म्हणे तो का म्हणून तसं करायली.
अहो फासा घाला की तुम्ही बी हे करायला ते येड्यावानी.
झालं ना अजून अजून फासा घालायचा आहे. एवढी
आणखी
असा कसा फासा?
बांधाय
डावी टच करा पॅक होतंय. हा तर फिर.
हे असं बांधतच नाही ते.
हो बांधत नाही एवढा फासा उरकुलत नाही मग
हे पुन्हा वाळतंय ना आणि पुन्हा काटा काटा काळ्या मोठ्या आहे.
बांधायचा.
तुला कवरच येडे नाही येडे निघत नाही.
त्याचे दोन होते तर याच्या झाडात दोन हे त्या तिथे तिथं एक आहे ते एक आणाय पाहिजे.
राहू दे आता,
हम्म जाऊ दे आता. नाही तुला काय जाऊ दे आता म्हणायला.
कुठं बांधते हे बांध
जाऊ दे नाही, राहू दे म्हणलंय म्या.
इथं इथं बांधायचं. असं घ्यायचं, असं घ्यायचं, असं घ्यायचं, आता असं बांधायचं, असंच बांधावं लागतं यार.
त्यात अर्धी तोडते का? अर्धी तोड, अर्धी तोड ना. फाशाचा नसतो मेळ लागत नाही. हम्म हम्म
असं घ्यायचं, असं घ्यायचं, मग असं घेऊन तिकडून असं बांधायचं.
पाऊस यायलाय, तुम्ही इथं बसून मस्त झाडू हे करायला ना मग.
आणि ह्याचा फास घेतच लागतं. यायला का पाऊस? त्या बाप म्हणाली पाऊस यायला नाही दिले.
हम्म. काय थेंब थेंब आहे तर.
यायला का पाऊस? दिसायली तुला ठेवून
हो थोडे थोडे हे काय सगळ्या मोबाईलवर थेंबत झाले.
दिदी? ह्याला बांधायचं काय असं? काय गरज आहे ह्याला बांधायची? होय?
हम्म.
कशाला नको बांध त्याला, इकडं बांध पटांगणाचं होईल.
त्याला कशाला बांधायचंय?
पटांगणाचं झाडून काढायचं होतं, दुसरं काय
लय लांब लांब आणलंस ना, कुठं गवसल तुला.
आणलं का नाही? म्यान म्या त्या बैलाला मारून मारून ह्याने लालच केलं ना रट्याला.
नाही ते हे लागलंय पत्री बांधताना.
अगं माय रगत.
आता बघा हे बांधायला मला यायना गेले. हा काय
हम्म.
ये ना बांधायला.
ए ग बस रे तू.
अहो तोडा ना आता, कशाला गेली ती?
मायला बोलतात ना बरं हो.
हा कशाला झाडू म्हणते मग?
झाडू लाडूच.
मी तर म्हणते काही टायमाला हेच येऊन आहेत बाजारात विकायला, हेच येऊन आहे बाजारात विकाय.
हम्म
करू पुढच्या वर्षी आपण तोच करू.
उलट चांगलं आहे का ना?
होय विकायचं कारखान्यावर जाणार लोकायला वीस रुपयाला, वीस रुपयाला.
हो हो तसंच करायचं.
वीस रुपयाला
मी नाही येणार
तुम्ही नका येऊ, बनवून तर देता ना.
बनवून दे.
एकच बनवा मोठा हो द्या.
विकायला बी तूच बस.
मीच बसते विकायला आणि तुम्हाला कोण म्हणतंय का म्हणून? अहो काम करून पोटासाठी काय लाज नसते. हे
या ना खाऊ खाऊ झाडू घेणाराला काय पैसे देऊन जातील, पण हे या ना
अगं पैसे घातले की
गुन्ह्यान ते कसले चिपड खायला लागलेत मालक, ते ते चिपड टाकायला लागले तर त्यांना भेटत होतो, ते नोकरी करायला लागले ना.
खाऊ दे.
हा
बघ बस का, दोन करायचे का?
हो दोनच करायचे, त्याचा एक ह्याचा एक.
हे मोठा होईल का?
हा
मोठा होईल, हे मोठं होईल का?
कोणचं नाही होत, तुम्हाला काय वाटतं?
हे नाही होत वाटत.
नाही होत तर राहू दे मग.
घ्या दोरी का
ही दोरी धरा
झाडू व्यवस्थित ठेवा बरं का,
व्यवस्थित. मध्ये एवढी मेहनत कशाला करायची आहे मग?
हिथं हिथं लावायचं का?
त्याला बांधणार का इथं? बांधा बरं इथं.
बांधावं लागेल ना.
अरे ते तोडतं पहिला,
नाही तोडायचं
तोडा ना ते, पुन्हा लय टोचतंय हाताला.
नाही आधी बांधायचं पुन्हा तोडायचं. लय महाग नका बांधू. या इथं इथं बांधा अलीकडे, इथं इथं अलीकडे अलीकडे इथं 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 नाही, इथं तोडायचं, इथं बांधा.
नाही, मागं सरकत नाही रे.
इथं नाही तोडावंच लागतंय, हाताला लागत आहे पुन्हा ते झाडता येत नाही.
तोडू नको, तोडूच नको काही, तोडू नको.
इथं उभं राहायचं आणि पाय पाय देऊन त्याच्यावर हे करायचं, दाबायचं त्याला. पाय पलीकडे द्या ना.
उचल वर एकूण
हा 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 राईट. वडा वडा बस.
सोड,
तुमची पॅन्ट फाटी.
पाठवू दे आता जीवच पाटायला. आता विचार नाही करायचं, पाटा पडूस तर.
हे आपले मामा
पप्पा ते शर्ट जरा कमी मळवा बरं का,
यार तंबाखूची पुडी आणणार दीदी, तंबाखूची पुडी आणा बरं.
हात दुखायला लागले तर.
तेच बाय, तंबाखूची पुडी आणा बरं.
त्या मग पुढे आणून
माग पैसे नाही,
पैसे काय गरज लागत नाही जाय, पैसे पैसे उधारी नाही आणला जाय.
उधारी काय नाग.
तर आपण आज काढताना त्यांच्या घरचे झाडून.
आई आई
झाडून काय करायची गरज आहे? माय काय हात पाय गेले काय कुठं?
हा
होय, झाडून काढायची काय गरज आहे? माझे हात पाय गेले कुठं?
तुम्हाला चालवायची काय कुराड, मला बी चालवायची. हा तुम्ही माझ्यासोबत काम करतात, तुम्हाला लाज वाटत नाही का हो? बायकोच्या पुढे कसं काय काम करावं काय म्हणून?
तू लय नको हे करू,
नाही हो, असं विचारतात लोक, म्हणतात की हे बायकोच्या पुढे काम करतोय फलाना बिस्ताना असं अमकं तमकं. माग सारखं गोडीनं काम करायचंय पटापट कर.
मला काय करायचं तुझी यांना घ्यायची
मी कशी येणार घे पटापटून घरी जाईन मी.
ना. पायाला लागले की तुझ गाडी तोच भरायची, तोडायची की मी तर मस्त वैरण टाकीत बसणार ये म्हशीला आवडीला.
ते पत्रावले मामासारखं काय
एक बगलात काठी मला नाही लागलं तरी मी बगलाची काठी सोडणार नाही. पटा पडूस तर असंच करणार, पटा पडला गेल्या ना फेकून काठी, चलो म्हणणार.
लगेच दुसऱ्या कारखान्याला न्यायचं पप्पाला.
मग अजून पुन्हा डबल काठी घेणार. हे आणणार तंबाखू, पाणी आण रे म्हणे,
तंबाखू नाही हो पप्पा, मी नाही आणणार.
पाणी आण, पाणी आण आधी. तुम्ही नाही आणली तर मी आणीन.
पण ए ए उगत नको काढू, बाद झाले. ए.